आणि खूप मोठा मोर्चा आहे पण काही सरकार तयार नाही आहेत उलट रेकॉर्ड वर जाऊन छोटं बोलतायत की आम्ही पंचवीस टक्के वाढ केली पण असं पेपरवर अजिबात होताना दिसत नाहीये आज तुम्ही भापर आणि चटणी घेऊन या ठिकाणी सगळा तुमच्या उपस्थित राहत आहात आणि अशी वेळ तर आमच्या महाराष्ट्राचा जो कणा आहे आमच्या औरंगवाडी सेने का मग इलेक्शन मध्ये तुमच्याकडून कामं तुम करून घेतात पण जेव्हा तुम्हाला कदाचित माझा सरकारची गरज असते तेव्हा हे खोखे खोकेच सरकार तुमच्यासोबत उभं राहत नाही आणि खास करून महिलांच्या विरोधात बोलणारे हे सरकार आहे त्या सरकारवर शंभर टक्के आम्ही सगळ्या इंडिया आघाडीच्या महिला आमदार आम्ही दबाव घ्याव्या चालला पण पण काय एवढं निगंक आहे की ते काही ऐकायला तयार नाही आहेत त्यांना फक्त एका माणसाने पैसे कसे कमावलं तेवढंच त्याच्यामध्ये त्यांचं करणं आहे आणि ह्या अंगणवाडी सेविका या सरकारच्या जेमतेम एक कुठेतरी एका महिलेला मंत्रिपद मिळालंय त्या पण त्या ठिकाणी निष्क्रिया करतात आणि त्या गोष्टीचा निषेध करते पण अंगणवाडी सेविकांसोबत काँग्रेस अधिवेशन आणि त्याच्या अधिकृत असेल किंवा दा पुढे जाऊन स्वरूपी अंगणवाडी सेविकांना शासन मिळावं यासाठी पण त्या ठिकाणी मागणी करत आहोत काळजी करू नका आम्ही प्रत्येक ताईच्या प्रत्येक मान्यच्या प्रत्येक सेविकेच्या प्रत्येक मदतनीसाच्या सोबत आहोत हे वचन या ठिकाणी देते पण आपल्याला सगळ्यांना घेऊन संकल्प करायचा आहे की जोपर्यंत हे जे निगंक सरकार <प्रागा> <फ्राग> जोपर्यंत आपण त्यांना मजबूर करत नाही त्यांच्या खर्चा खाली करण्यासाठी तोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही आणि म्हणून आंदोलन ना तर एक गोष्ट झाली पण जेव्हा जेव्हा आपला दुसरा लोकशाही खंबूर ठेवण्याचा मतदानाचा अधिकार होईल तेव्हा आपण वचन घ्यायला पाहिजे की त्यांना आपण कर्कटच रस्त्यावर त्यांची जागा दाखवली पाहिजे एवढीच अजून तुमच्या आमदार मला माहिती आहे मी आधीपासून तुमच्या सोबत आहे सूरंगणी गायकवाडजींच्या सोबत तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे पण अजून आपला लढा तीव्र झाला पाहिजे अजून पुढे आपण कष्ट घेऊन आम्ही सगळे सोबत आहोत एवढंच या ठिकाणी सांगते आणि तुम्हाला जो त्रास होतोय ते सरकार काय कधी माफी मागायला येणार नाही आहे पण कधी कदाचित आम्हीच निवित्त कधी कमी पडलो का काय असं मला एक तुमच्याकडे बघून वाटतं पण आपण आपल्या हक्काचे जे पैसे आहे ते आपण तुम्हाला मिळून देणार कधी तुम्ही बघितलाय मोदीजी जे वारंवार कश्मीरमध्ये हल्ले होत आहेत किंवा जे नॅक्सलाइट एरियामध्ये हल्ले होतात जिथे आपले होता जवान शहीद होतात कधी कधी तुम्ही बघितलंय पार्लमेंट पार्लमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आजपर्यंत ते कधीच झालं नाहीये किंवा त्याचं कारण काय आपले जवान जे आपल्यासाठी लढतात आज काश्मीरमध्ये कोणी महाराष्ट्राचं आहे आहे कोणी राजस्थानचं आहे कधी त्यांच्यासाठी श्रद्धांजली व्हायची दिसत नाही मात्र त्या प्लेनमध्ये बसून वरती टाटा करताना मोदीजी दिसतात नेमकं कोणाला करतायत फक्त सेल्फ पब्लिसिटी एवढंच त्यांना जमतं पण आज ही एवढी गंभीर बाब आहे आणि एवढं होत असेल आम्हाला त्याचा खुलासा पाहिजे की हे का होतं आहे वारंवार पण पन... त्यांना फक्त सत्ता पाहिजे आणि सत्ता मिळवण्यासाठी ते कोणत्याही लेव्हलला जातील काही पण कांड करतील आणि ते आपल्याला कुठे कुठे होताना आहे अराजकता एकंदरीत आपल्या देशामध्ये केवळ ह्या एका माणसामुळे निर्माण होताना दिसते आणि मला मला भीती वाटते किंवा मला वाईट वाटतं की जर आपला देश ह्या दिशेने चालला असेल आपल्या देशाने कधीच धर्म जातपातीवर आपल्या लोकांनी मतदान केलं नाही आहे पण मोदीजी तसं करण्यासाठी आपल्या लोकांना जर मजबूर करत असतील आणि वेगवेगळे वेग कांड ह्या प्रकारे षडयंत्र करत असतील तर त्या गोष्टीचं आपण आपण सगळ्यांनी आज जा जाग होऊन या गोष्टीच्या विरोधात लढण्याची गरज आहे आणि शंभर टक्के आपण नेमकं ऐन इलेक्शनला इकडे लोकांना महागाईची झळ पोचते लोक बेरोजगार ते चार जे तरुण पार्लमेंटमध्ये शिरले ते बेरोजगारीचेच एक प्रतीक होतं त्याच्याबद्दल काही बोलत नाही आहे पण नेमकं इलेक्शनच्या तोंडावर धर्म जातपात ह्यांना सुचते आणि पोलरायझेशन दुसरं काही राहिलं नाही आज त्यांच्याकडे यंत्र म्हणून चला पोलरायझेशन करूया ह्या देशाच्या लोकशाहीला आग लावूयात ह्या देशामध्ये जे समभावचं एक सुंदर असं फॅब्रिक आहे ते आपण फाडूया देशाची वाट लावूया हे मात्र मोदीजींना व्यवस्थित संजय राऊत असं म्हणतायत की आता आगामी लोकसभेला शिवसेना ठाकरेगड ज्या आहेत तेवीस जागा लोकसभेच्या लढणार आहे पण असं झालं तर मग इतर पक्षांचं म्हणजे अजून इंडिया आघाडीच्या मीटिंग्स होत आहेत अजून सीट शेअरिंग वर पूर्ण व्यवस्थित निर्णय होतील आणि डिसेंबर अखेरपर्यंत हे चित्र स्पष्ट निवडणूक शेवटची निवडणूक तुम्ही भाजपात म्हणाला त्याच्यानंतर निवडणुका होतील की नाही कारण का ज्या पद्धतीत आज आपल्याला दिसते अराजकता दिसते आणि ज्या पद्धतीत निवडणुका लढल्या जात आहेत आणि ज्या पातळीला जाऊन निवडणुका लढल्या जात आहेत ज्या पद्धतीत विरोधकांचा आवाज दाबला जातो आहे तुम्हाला नाही वाटत की इथे लोकशाहीचे जे मेन घटक असतात एक कॉन्क्रीट ऑपोजिशन की मतदाराचा अधिकार बोलण्याचा अधिकार हेच जर सगळे दाबले गेले आणि हेच जर सगळे आपल्यापासून आपल्याकडून हिसकावून घेण्यात गेले तर लोकशाही राहणार कुठे आणि म्हणून मतदाराचा अधिकार पण उद्या आपल्याकडून हिचकावून हिसकावून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करते काही मराठा समाजाचं आंदोलन हे तीव्र होताना दिसतंय मनोज जरंगे पाटील हे चोवीस तारखेच्या आंदोलन ठाम आहेत याकडे कसं आहे नाही सरकार ह्या बाबतीत निष्क्रिय ठरत आहे आणि एक एक योद्धा लढा देतो आहे आणि त्याची दखल न घेता हे सरकार आता पुन्हा एकदा इलेक्शनच्या ऐन तोंडावर स्पेशल सेशन कॉल करणार आहेत ह्या सगळ्या टॅक्टिक्स आहेत मला नाही वाटत हे त्यांना कित कितपत जमेल त्यासाठी का सेन्सेस होणं महत्त्वाचं आहे जी नेहमी राहुलजींची मागणी आहे ते झाल्याशिवाय हे सरकार हे कसं करेल हे फक्त एक खेळी आहे किंवा वॉश ज्याला म्हणतात महिला आरक्षण असेल जे संसदेत पण पास केलं हे फक्त मोठ्या मोठ्या घोषणाबाजी देण्याचं हे काम आहे यासाठी सरकार घाबरतंय कुठंतरी शंभर टक्के मला असं वाटतं एक सरकार बॅकफुटवर चाललंय ह्यासाठी आणि आज तुम्हाला दिसते अंगणवाड्यांचा पण अंगणवाडी सेविकात पण मोर्चा आहे ह्यावेळेस नागपूरमध्ये एवढे मोर्चे होते सरकारच्या विरोधात कारण का एका माणसाशिवाय दुसरं कोणीच या देशात खुश नाही कुठेतरी इंडिया आघाडीतून पंतप्रधानचा उमेदवार बघतात कसं अजून अजून ते काही ठरलं नाही आता जसं मी म्हणाली आमच्या एकच विरोधक आहे आणि तो आहे भाजप त्याच्या विरोधात एकत्र कसं लढायचं त्यावर आम्ही आज फोकस करत आहोत तुम्ही पण सहभागी होता पाहिजे एकशे सेहेचाळीस खासदारांचं इंडिया आघाडीच्या खासदारांचं निलंबन झालं लोकसभेत का कारण का त्यांची चूक एवढीच होती की त्यांनी प्रश्न विचारला आज एवढ्या अहंकारी पंतप्रधानांना एवढ्या अहंकारी सत्ताधाऱ्यांना जर एक कॉन्क्रीट ऑपोजिशन जे आपण म्हणतो विरोधकांचं काम प्रश्न विचारण्याचं असतं तरच लोकशाही त्या ठिकाणी जिवंत राहू शकते आज त्यांना विरोधकांचाच आवाज दाबायचा विरोधक आहेत एक कॉन्क्रीट ऑपोजिशन आहे हे ते स्वीकारत नाही आहेत किंवा ज्या पद्धतीने अटलबिहारी वाजपेयीजींनी किंवा सुषमा स्वराजजी जेव्हा नेते होत्या नेत्या होत्या तेव्हा ज्या पद्धतीत त्यांनी सन्मानाने विरोधकांना ची वागणूक दिली हे ह्या ठिकाणी होताना दिसत नाही आहे मोदीजींकडून कारण काय अहंकार आहे की हम बोलेसो कायदा मला कोणी काही विचारायचं नाही मला माझ्या चुका काढायच्या नाही आणि असं जर होत असेल तर ही देशासाठी खूप मोठी धोक्याची घंटा आहे आणि आज इंडिया आघाडीच्या माध्यमातून देशभरात तुम्हाला हे निषेध होताना दिसत आहे आज इंडिया आघाडी ही बी जे पीच्या विरोधात लढत आहे एकमेव आमच्या विरोधक बी जे पी आहे महागाई आहे बेरोजगारी आहे आणि सा सर्वसामान्य लोकांचा आवाज जे जी मोदीजी दाबायचा प्रयत्न करत आहेत आज त्यांना आम्ही धीर द्यायचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी ह्या लोकशाही खंबी ठेवण्यासाठी लढत आहोत आणि ह्याच पार्श्वभूमीवर आज साक्षी मलिकनी निर्णय घेतला की ती कुस्ती सोडणारे कामस्वरूप एक तरुणी जिनी आपल्यासाठी आपल्या देशाचा जी मान उंचावली आणि कॉमनवेल्थसाठी मेडल आणलं तिच्यावर ज्या माणसाने अत्याचार केला त्या खासदारालाच सस्पेन्शन होत नाही मात्र त्याला पुन्हा एकदा रेस्टिंग फेडरेशन ऑफ इंडियाचं अध्यक्ष बनवलं जातं ज्या खासदारांनी ह्या व्हिजिट ह्या ज्यांनी सुरक्षा ब्रीच केली आणि आतमध्ये आले त्यांना जो पासेस देणारा जो खासदार आहे त्याला सस्पेंड केलं जात नाही अनेक त्यांचे खासदार जे महिलांच्या विरोधात बोलले त्यांचं सस्पेन्शन केलं जात नाही पण ज्या खासदारांनी फक्त विचारलं की ही सिक्युरिटी ब्रीच कशी झाली त्यांना त्यांचं निलंबन केलं जातं हे ह्याच्यापेक्षा मोठी हत्या लोकशाहीची काय असू शकते आणि म्हणून लो इंडिया आघाडीने ठरवलं की आम्ही एकत्र लढणार आहोत उद्यापासून घरोघरी जाऊन ही जी लढाई आहे सर्वसामान्यांसाठी देश वाचवण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी जी लढाई आहे ती आमची अजून गल्लोगल्ली आणि रस्त्यावर आम्ही उतरून ही लढाई लढणार आहोत